मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी बनवत आहे ओवा तिळीचा मुखवास. तर इथे मी दोन कप ओवा घेतलेल्या होत्या, स्वच्छ निवडून धुवून घेतल्या, उन्हात वाळून घेतलेल्या आहे. त्यानंतर दोन कप ओवासाठी एक कप मी सफेद तीळ घेतलेली आहे. एका वाटीमध्ये दीड चमचा काळं मीठ पावडर आणि अर्धा ते पाव चमचा घ्यायचं चवीप्रमाणे मीठ साधं, आणि थोडंसं पाणी टाका किंवा मग लिंबाचा रस टाका एका, आणि हे विरघळून घ्यायचं मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं, ओवांमध्ये टाकून घ्यायचं, हाताने चोळून ओवांना लावून दोन तीन तास उन्हामध्ये ठेवा किंवा फॅनखाली वाळून घ्या. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये हे ओवा टाकायचे आणि ओवा आपल्याला छान असे खमंग होईपर्यंत भाजायचे आहे. सतत खालीवर करत हे भाजायचे छान खमंग होईपर्यंत आणि खाऊन बघायचे, छान असं कुरकुरीत व्हायला पाहिजे, नरम राहता कामा नये. हे छान भाजून झालेले आहे, हलकासा रंग बदललेला आहे. आपण आता हे काढून घेऊ ताटामध्ये. आता यामध्येच आपण सफेद तीळ पण टाकून घ्यायची कढईमध्ये आणि तीही आपल्याला मस्त सतत परतत खालीवर करत खमंग भाजून घ्यायची आहे हलक्या सोनेरी रंगावर. तीळ अशी तडतड व्हायला पाहिजे तोपर्यंत भाजायची, म्हणजे छान चव येते तीळ आणि ओवाची. पाचक असतं हे, पोटा विकारासाठी सगळ्यात चांगलं असतं. जेवणानंतर खा तुम्ही रोज दोन तीन वेळा खायचे थोडे थोडे. तर बघा इथे तीळ पण भाजून झाली, ओवांवर मी तीळ टाकून घेतली, छान मिक्स करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. आपलं मुखवास तयार आहे. थंड झाल्यावरच बरणीत भरा. चला मग रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.